नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
श्री समीर मसिलकर यांचे श्री कृपा ज्वेलर्स, मांडा टिटवाळ्यातील सन 1990 पासूनची सर्वात जुनी व एक विश्वसनीय महाराष्ट्रीयन पेढी. 916चे तयार तसेच ऑर्डर प्रमाणे दागिने बनवून मिळतील. तसेच सोने तारण कर्जातून मुक्त होण्याची सुवर्ण संधी. बँकेत गहाण ठेवलेले सोने सोडवून विकणे असल्यास त्वरित पैशांची मदत करू व योग्य भावाने खरेदी करू. तसेच सर्व प्रकारचे राशीचे खडे देव घडवून मिळतील. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता: शॉप नंबर 7, आशिष अपार्टमेंट, गणपती मंदिर रोड, मांडा टिटवाळा पूर्व. संपर्क समीर मसिलकर, 9820872632 किंवा 9702312951 1.
दिवसेंदिवस वाढत जाणारी पाण्याची समस्या आता काळजी मुळीच करू नका. घर, सोसायटी किंवा अन्य व्यवसायासाठी टिटवाळ्यातील नामांकित श्री गणेश डेव्हलपर्स घेऊन येत आहे आपल्या जीत वॉटर सप्लाय मार्फत फक्त 1000 रुपयात पाण्याचा टँकर. तेव्हा या सुवर्ण संधीचा फायदा चुकवू नका. अधिक माहिती आणि टँकर बुकिंगसाठी संपर्क साधा जीत विजय तरे, 9619049444 किंवा 9321491220 या नंबरवर संपर्क साधावा.
यशाची उंची,यशाचं सातत्य टिकवून ठेवणं हे महत्त्वाचं चॅलेंज. डॉक्टर भाऊसाहेब कारेकर. भविष्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक स्पर्धा परीक्षांमध्ये आपण यश संपादन केले पाहिजे. आपल्याला जे यश मिळाले त्या यशाची उंची, त्या यशाचं सातत्य टिकवून ठेवणे हे महत्त्वाचं चॅलेंज आपणासमोर, विद्यार्थ्यांसमोर राहणार आहे, असे प्रतिपादन पुणे जिल्हा माध्यमिक शिक्षणाधिकारी डॉक्टर भाऊसाहेब कारेकर यांनी शिरूर तालुक्यातील विठ्ठलवाडी येथे केले. विठ्ठलवाडी येथील श्री पांडुरंग विद्या मंदिर येथे NMMS 2024 पात्र गुणवंत विद्यार्थी मार्गदर्शक शिक्षकांच्या गुणगौरव सोहळ्यात डॉक्टर कारेकर बोलत होते. विठ्ठल शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष निवृत्ती अण्णा गवारे, उपाध्यक्ष लवाजी लोखंडे, सचिव हरिश्चंद्र गवारे, महाराष्ट्र राज्य शिक्षक संघाचे प्रवक्ते दादासाहेब गवारे, मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष तुकाराम बेनके, शिरूर हवेली शिक्षक संघटनेचे अध्यक्ष सोमनाथ भंडारे, उपसरपंच राजेंद्र शिंदे, दिलीप गवारे इत्यादी मान्यवर यावेळी उपस्थित होते. मार्गदर्शक शिक्षिका संगीता गवारे, योगिता हरगुडे यांचा तसेच अक्षरा अरविंद गवारी, वेदांत मारुती गवारी, तनुष्का कैलास गवारी, तन्वी सुदाम गवारी, ईश्वरी अनिल गवारी, श्रेया राहुल गवारे, आयुष सुनील गवारी, स्वराज्य विकास साकोरे, श्रेया नामदेव ढमढेरे, आदित्य अनिल ढवळे, वेदिका गणेश लोले, ईश्वरी शरद पवार, गौरव नंदकुमार लोले, ज्ञानेश्वरी संदीप जगताप, प्रज्वल दत्तात्रय गवारी, आर्यन महेश गवारी, वृषभ विशाल ववले, नयना शिवाजी चौधरी, सृष्टी दीपक तळेकर, ज्ञानेश्वरी रोहिदास पवार, आर्या स्वप्नील लोले या विद्यार्थ्यांचा NMMS गुणवत्ता यादीत स्थान मिळाल्याबद्दल डॉक्टर भाऊसाहेब कारेकर यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. प्रशालेचे मुख्याध्यापक भाऊसाहेब वाघ यांनाही यावेळी सन्मानचिन्ह देऊन गौरविण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रभाकर चांदगुडे यांनी केले. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.